Dharashiv जिल्ह्यातील कर्नाटक सीमालगतच्या भागात कृषी संस्कृतीचा भाग असलेला संपूर्ण कुटुंबाने एकत्रितरित्या शेतात जाऊन उत्साही वातावरणात साजरा केला जाणारा सोहळा म्हणजेच वेळा अमावस्या होय. पूर्वीपार चालत आलेला हा सण आजही उत्साही वातावरणात या भागात साजरा केला जातो. तत्कालीन समयी बैलगाडीतून शेताकडे जाणारे शेतकरी कुटुंब बदलत्या काळानुसार वेगवेगळ्या वाहनांच्या माध्यमातून शेताकडे जात असतात. परंतु अनेक बांधव आजही कृषी संस्कृती टिकून राहावी या उदात्त हेतूने ती प्रथा परंपरा आनंदाने जपत आहेत व आजही बैलगाडीने शेताकडे मार्गस्थ होत आहेत. वेळ अमावस्येला शेतात उत्पादित होणाऱ्या सगळ्या गोष्टींची तसेच ग्रामदेवतांची पूजा केली जाते. काळी आई अर्थात भूदेवता यांची देखील पूजा केली जाते. अर्थातच वेळा अमावस्या म्हणजे काळ्या आईचे डोहाळे जेवणाचा उत्सव होय. कर्नाटकातील यल्लम्मा देवीचा या अमावस्येशी संबंध असल्याचे इतिहास अभ्यासक सांगतात. पाच पांडव म्हणून प्रचलित असणारे दगड हे नागाचे आणि सप्तमातृका यांचे प्रतीक आहेत. ज्वारी व बाजरीचे उंडे, भात आणि सर्व भाज्यांपासून तयार केलेली भाजी असे पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात. तसेच या दिवशी जेवणातही हेच पदार्थ असतात. यावरून या सणाचे कृषी संस्कृतीशी असलेले दृढ नाते अधिकरित्या घट्ट होतात. या प्रसंगी वेळामावस्या शेतात उत्साही वातावरणात साजऱ्या करणाऱ्या शेतकरी बांधव संजय सावंत यांची प्रतिक्रिया पाहूयात.
सर्व शेतकरी बांधवांना येळ अमावस्याच्या हार्दिक शुभेच्छा. येळ अमावस्याचा सण प्रामुख्याने लातूर, धाराशिव, सोलापूर आणि कर्नाटकातला काय भाग या भागामध्ये अतिउत्साहानं साजरा केला जातो. आज शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा उत्साहाचा सण आहे येळ अमावस्या. म्हणजे याला कर्नाटकमध्ये येळ म्हणजे सातवी अमावस्या म्हणून याला येळ अमावस्या असं नाव आहे. आणि सर्व शेतकरी बांधव गावात आजच्या दिवशी सर्व गावातील दुकाने, मार्केट व घरे कडेकोटपणे बंद करून सर्व शेतकरी शेतीकडे येतात. तसेच ज्या बांधवांना शेती नाही अशा बांधवांना खास करून जेवणासाठी वनभोजनासाठी आमंत्रित केलं जातं. आणि ह्या सणाचं एक वैशिष्ट्य म्हणजे या सणामध्ये रब्बीच्या हंगामात जे जे पीक आपल्या शेतामध्ये येतं, हरभरा असेल, वाटाणा असेल, गाजर असेल, काकडी असेल, सर्व पिकाची मिळून भाजी केली जाते. त्याला भजी असं नाव आहे आमच्याकडे प्रचलित. जे की भजी तुम्ही कुठल्याही हॉटेलमध्ये गेला किंवा कुठल्याही शहरामध्ये गेला तर तुम्हाला खायला मिळणार नाही. असं एक वनभोजन आमच्या शेतकरी कुटुंबाच्या वतीनं केलं जातं. तसेच खीर आहे, तसेच आंबील, खिचडा असं पारंपरिक पद्धतीचं आपल्याकडे जेवण तयार बनवलं जातं. आणि हे जेवण थंडीचे दिवस असल्यामुळे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं, उपयोगी असतं, आरोग्यदायक असतं. म्हणून ह्या सणाला अधिकाधिक आमच्याकडे खूप महत्त्व आहे. परत एकदा महाराष्ट्री बांधवांना हात जोडून विनंती, हा सण वर्षानुवर्षे असाच उत्साहात साजरा करावा व आरोग्यदायी राहावे, ही सर्वांना माझी विनंती. नमस्कार, धन्यवाद.